हे बघा, आता एवढी मोठी धिप्पडच्या धिप्पड शेळी, हिनं पण एकच पाट दिलेली आहे. त्याच्यानंतर ही पाट आपण घरी ठेवली, ही पण हिच्या आईची सिंगल पाट होती. आता ही बघा, एवढी मोठी मुंगळी शेळी, हिनं सुद्धा एकच बोकड दिला होता. त्याच्यानंतर बघा, अशा अनेक अडचणी तुम्हाला येणार आहे. बऱ्याच शेळ्या आता गाभडणार आहेत, डिलिव्हरीला प्रॉब्लेम येणार आहेत. तर नमस्कार नमस्कार मित्रांनो, काठेवाडी शेळ्या आणायच्या आहे. बरेच स्वप्न रंगून ठेवलेत, हे पण ऐकलं काठेवाडी शेळी भरपूर दूध देते, हे पण ऐकलं पिल्लं खूप फास्ट वाढत्या. काही अडचणी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. मी स्वतः एक शेतकरी असून आणि काठेवाडी शेळीवर काम करतो. हे बघा, माझ्या गावरान शेळ्या आहेत, दरवेळा दोन तीन पिल्लं देते. किती भारी शेळी आहे. दोघीचा अनुभव घेऊन मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे या काठेवाडी शेळीबद्दल, ज्या की तुम्हाला अडचणी येणार आहेत. चला तर मग व्हिडिओ नक्की एकदा पहा, तुमच्या हिताचा व्हिडिओ आहे. चला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये काठेवाडी शेळीसारखा ट्रेंड दुसऱ्या कोणत्या शेळीचा चालू नाही आणि मी तर म्हणतो काठेवाडी शेळीसारखं उत्पन्न दुसरी कोणती शेळी ह्या रेटमध्ये तर देत नाही. कटिंग मार्केटच्या हिशोबानं बोलतोय मी, ब्रीडिंगचं मी बोलत नाही आहे, मी ब्रीडिंगचं बोलतही नाही, कारण शेळी पालनाचा शेवट हा कधीही जर आपण बघितला तर तो मटणावर होणार आहे काय, तर त्याच्यामुळं मी गोष्ट करतो ती कटिंग मार्केटच्या हिशोबानं. तर मग काय काय अडचणी तुम्हाला ही शेळी आणल्यावर, आणि सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे काय, दुसऱ्या तिसऱ्या वेताची शेळी आणून सुद्धा एक पिल्लू दिलं तर काय होतं, बऱ्याच वेळेस लागवडीच्या टायमाला जर त्या भागामध्ये खाय प्यायला कमी असेल तर ती शेळी एक पिल्लू देते. जर तुम्ही लागवडीच्या वेळेला भरपूर भक्कम खायला दिलं तर शंभर टक्के शेळी दोन तीन पिल्लं देते. आता ह्या मागच्या वर्षी ही शेळी आपण काय केली होती, पाहुण्याला द्यायला होती, तर तिथं खायला कमी होतं, सिंगल पिल्लू दिलं. तर अशा गोष्टी आहेत. खाय खिलई पिलायचा विषय पिल्लं देणे म्हणजे बाकी काही विषय नाही आहे. आणि एखाद्या वेळेस नॅचरल गोष्ट आहे भाऊ, पहिलं रुपाट बी दोन देते, तीन देते आणि तिसऱ्या वेळेस शेळीसुद्धा एक पिल्लू देते, त्याचं काही फिक्स नसतं. लागवडीच्या टायमाला जर शेळी खूप दांडगी पोचलेली असेल तर शेळी एक पिल्लू देते, बारीक बारीक पिल्लं देते. जर लागवडीच्या टायमाला शेळी खराब असली तर दोन पिल्लं दांडगे पिल्लं देते. ही गोष्ट ध्यानात ठेवा. धन्यवाद, बाय बाय. तर काय काय अडचणी ही काठेवाडी शेळी आणल्यानंतर येतात तेच मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, काठेवाडी शेळी ही मूळची गुजरातची, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, गुजरातचं आणि महाराष्ट्राचं वातावरण हे टोटली सेम असल्यामुळं, टोटली म्हणजे बऱ्या प्रमाणात बऱ्याच भागात वेगवेगळा फरक असतो, गावागल्ल्यामध्ये फरक असतो, परंतु ॲव्हरेजली बघितलं तर गुजरात आणि महाराष्ट्राचं वातावरणात खूप काही चेंज नाही आहे. तर काठेवाडी शेळी आपल्याकडे सेट होते का? शंभर टक्के होते. मी स्वतः केलेलं आहे, मी दुसऱ्याचं बोलतही नाही, मी माझ्या अनुभवातून बोलत असतो कंटिन्यू. हां, तर मग बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम येतो, बरेच लोक असे म्हणतात की आमच्याकडं आल्यानंतर ह्या शेळ्या सेट होईल का? एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी, शेळी कोणतीही शेळी कुठल्याही भागात सेट होती, तिला वेळ द्यावा लागतो. ही गोष्ट समजून घ्या, बरोबर आहे का नाही? नवीन नवरी घरात आल्यानंतर पहिल्या दिवशी सेट होत नव्हती भाऊ, तिला पहिले नणंद कशी आहे, मग दीर कसा आहे, आपला नवरा कसा आहे, सासू कशी आहे, सासरा कसा आहे, त्याच्यानंतर आपली शेजारची किती आतल्या गाठीची आहे, सासूबाई किती आतल्या गाठीची आहे, हे समजायला वेळ लागतो. तशीच पद्धत आहे बकरीची सुद्धा. तुमच्या घरी आल्यानंतर तिला चारा कसा आहे, पा चारा पाणी कसं मिळणार आहे, पुन्हा त्याच्यातही तिचं शरीरानं जे मेमरी भरवून ठेवलेली आहे तिच्या डोक्यामध्ये की बाबा हा चारा आपल्याला पचन करायचा आहे, ह्या रोगांना सामोरे जायचं आहे. तर तुमच्याकडे आल्यानंतर तुमच्या भागात काही रोग वेगळे असतात, काही चारा वेगळा असतो. तो चारा पचन करण्यासाठी तिच्या शरीराला वेळ द्यावा लागतो. कोणतीही शेळी कोणत्याही भागात सेट होते ही गोष्ट ध्यानात ठेवा, परंतु तुम्हाला वेळ द्यावा लागतो. आता काही गोष्टी ज्या की तुमच्या मनात असतील काठेवाडी शेळीबद्दल किंवा मग या या अडचणी खरंच येतात का बा, की काठेवाडी शेळी लागतच नाही, आमच्या शेजाऱ्यांना आणली होती मग आता ती आठ महिने झाली तशी लागवडच होत नाही. हा सरासर एक प्रकार कशाचा आहे माहिती का, मिनरल मिक्सरची कमतरता. लोक डायरेक्ट आणतात, बंदिस्त करून टाकतात, खाय प्यायला देत नाही, फक्त वजेचे वजे गवत आणून टाकलं की ती खाती आहे का नाही खाती आहे ते पाहत नाही, तो चारा पौष्टिक आहे का नाही ते पण पाहत नाही. तर मग अशा सर्व गोष्टीमुळं काय होतं माहिती आहे का, मग ती शेळी अशा बऱ्याचशा अडचणी येतात. मग तुम्हाला खात नाही पित नाही म्हटल्यावर मग शंभर टक्के शेळी ही वीक होणार, त्याच्यानंतर तिच्या अंगावरली चमक जाणार, मग तिचं हिटवर येण्याचं रुटीन बिघडणार. ह्या गोष्टी साहजिक आहे. तुम्ही जर खाय प्यायला व्यवस्थित दिल्या, मी तुम्हाला सांगतो माझ्या शेळ्या वेल्यानंतर जर मी बोकड सोडला तर एकवीस दिवसांनाच लागती शेळी, कारण त्या शेळ्या तंदुरुस्त आहेत, त्यांना खाय प्यायला वेळेवर आहे, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आहे. तर हे टॉपिक तुमच्या डोक्यातून काढून टाका की शेळी आल्यानंतर लागवड लागवड होत नाही, शंभर टक्के लागवड होती, त्याची तुम्ही काळजी करू नका. अजून बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की शेळी एक एकच पिल्लू देते. सुरुवातीला मी म्हणलो की मी हे शेळीने एक पिल्लू दिलं, तर बघा ही शेळी ज्या वेळेला आणली ना त्यावेळेला मी पहिलं रूप पाठ आणली होती. आणि बरेच लोक काय करतात, शक्यतो पहिला रूच पाठी आणतात. मग पहिला रूप पाठी आणल्यानंतर विषय काय असतो, नॅचरलीच बघितलं आपण तर पहिलं रूप येताची पाठी शक्यतो एक पिल्लू देते साठ सत्तर टक्केमध्ये. तर प्रत्येकच ब्रीडमध्ये हे होतं की पहिलं रूप पाठी एक पिल्लू देते. आता विषय काय होतो, काही काही पाठी खूप जास्त वाढलेल्या असतात त्या दोनही देतात, काही काही कमी असतात तरीही दोन देतात, पण त्या पद्धतीने त्यांना दूध पुरत नाही. परंतु ॲव्हरेजली जर बघितलं तर मागच्या वर्षी मित्रांनो माझ्याकडे अगदी अकरा ते बारा शेळ्यांमध्ये सत्तावीस पिल्लं होती, बरोबर ना. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सहा शेळ्यांनी तीन तीन पिल्लं दिली होते, सॉरी पाच शेळ्यांनी तीन तीन पिल्लं दिले होते. एक्झॅक्टली आकडा ध्यानात नाही, पण पाच कमीत कमी शेळ्यांनी तीन तीन पिल्लं दिले होते. त्याच्यातल्या शेळ्या पण दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, एक समोरची ही शेळीसुद्धा काठेवाडी गावरान क्रॉस आहे. ह्या शेळीनं तीन पिल्लं दिले होते. त्याच्यानंतर कुठं गेली आमची पाठ, अरे बापरे ये क्या हो गया बाई. हां बघा, ही हिनं सुद्धा तीन पिल्लं दिले होते. तर या सर्व गोष्टी जर बघितल्या तर काठेवाडी शेळी एकच पिल्लू देते का, तर असं अजिबात नाही. खिलाई पिलाईचा सगळा विषय, खिलाई पिलाई स्ट्रॉंग असली तर पिल्लू जबरदस्त देते. दुसरा विषय येतो गाभडण्याचा. काठेवाडी शेळी आणल्यानंतर गाभडते का, शंभर टक्के गाभडते. का गाभडते तेही सांगतो. शेळी आपण पाचशे सहाशे किलोमीटरवरून आणणारे भाऊ, हे जिवंत जनावर आहे, तर एवढ्या लांब नेतानी काय लोक काय करत्या, खाली कचरा टाकत नाही, मॅट टाकतात किंवा मग काहीच टाकत नाही, शेळ्या उभा ठेवतात. त्यांना काय होतं, शेळी आदळली की पोटाला धक्का लागतो. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी होतात. त्याच्यानंतर नेल्यानंतर घरी गेल्यानंतर व्यवस्थित तिचं प्रॉपर घरी गेल्यानंतर तिला व्यवस्थित ठेवत नाही किंवा मग तिला काय काय द्यायला पाहिजे, काही औषधं गोळ्या असतात, गुळ पाणी असतं किंवा मग गुळ पाण्याचं प्रमाण असतं, काहीतरी अजून पावडर असतात, बऱ्याचशा गोष्टी द्याव्या लागतात. पावडर याची तर काही गरज नाही हो, साधं गुळ पाणी बी पाजत नाही लोक. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चारा डायरेक्ट नेतात, बंदिस्त करून टाकतात. ह्या बी गोष्टी आहेत. घ्यायच्या टायमाला दुधाच्या शेळ्या घ्या, तुम्हाला तर काहीच अडचण येणार नाही, मी सांगतो काहीच अडचण येत नाही. पण लोकांना दो गाभण घ्यायची असती, दोन पिल्लं होणार असतात, दोन पिल्लं विकून दोन पिल्लं विकून शेळीचे पैसे फिटणार असतात, त्याच्यामुळं लोकांना शेळी तर गाभणच घ्यायची. तर मग या सर्वच गोष्टी जर बघितल्या आपण तर मग काय म्हणायचं आपण, तर मग आपण म्हणायचं मग काठेवाडी शेळी एकच पिल्लू देती ना, आल्यानंतर गाभडती. शंभर टक्के भाऊ गाभडते शेळी, पण केव्हा गाभडते, ज्या वेळेला तुम्ही काळजी घेत नाही. आता मी एवढ्या सातशे आठशे किलोमीटरवरून शेळ्या आणल्या, माझ्याकडे कधी प्रॉब्लेम नाही आला शेळी गाभडण्याचा. ठेवायचा विषय राहतो, आणायचा विषय राहतो. बरेच व्यापारी तुम्ही जे व्यापारी कोण घेतात ते काय फक्त व्यापार म्हणून एवढं लांबून बकऱ्या आणतात, दुसऱ्याच्या भरोश्यावर मागं माणूस उभा करून देते, मग तो माणूस कशाचे कसे शेळी आणतो, कसे बकऱ्या धरतो. आम्ही स्वतः गाडीमध्ये उभारून चोवीस तास जवळपास छत्तीस तास उभा राहावं लागतं गाडीमध्ये. त्यावेळेला ते जनावर इथं येऊन व्यवस्थित येतं आणि त्याच्यानंतर आल्यानंतर व्यवस्थित पिल्लं देतं. ह्या गोष्टी बी असतात. काही लोक फक्त पैशासाठी धंदा करतात. दुसऱ्या गोष्टी म्हणजे काय, आपली चुकी असते शेतकऱ्याची की आपण नेत नाही. व्यापाऱ्यांना गंज घरालोक व्यवस्थित आणलं, आपण न्यायच्या टायमाला जर व्यवस्थित नेली नाही तर शेळी गाभडणार नाही तर काय होणार आहे भाऊ. ह्या सर्व गोष्टी आहेत. त्याच्यानंतर काठेवाडी शेळी हिची पिल्लं वाढतात का किंवा केस खूप असतात, हे बघा, त्याला ही सगळ्यात बेस्ट पर्याय समोरच दिसत असेल. पाठीवर चमक पहा फक्त कशी, लांबलचकपणा पहा फक्त कसा आहे. कशामुळं आलं, बिटल क्रॉस केल्यामुळं. तुम्ही जर थोडीशी क्रॉस ब्रीडिंग शिकून घेतली, काहीतरी गोष्टी शिकून घेतल्या तर तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही ना भाऊ. बघा तुम्ही क्वालिटी, पाठीची क्वालिटी बघा फक्त काय. तर या सर्व गोष्टी तुम्हाला शिकून घेणार. ती एकच नाही, हे बघा इथं बसलेली पाठ पण बघा, ही पाठ पण बघा आणि ही पाठ पण बघा, सगळ्याच पाठी बघा कशा क्वालिटीमध्ये तयार केल्या. ही ही माझी घरची पाठ आहे, त्याच्यानंतर ही माझी घरची पाठ आहे, त्याच्यानंतर ही पाठ बघू शकता, ही सुद्धा मी घरी बनवलेली आहे. तर मग अशा गोष्टी आहे. ह्या ही अडचण बी मिटली तुमची की शेळीला खूप केस येतात, असं नसतं भाऊ. एकदा जर ट्रिमिंग केली ना नंतर एवढे केस येत नाहीत. सुरुवातीला केस येतात, नंतर एक तीन चार महिन्याच करडू झालं कटिंग करून टाकायची, नंतर एक महिन्यानं पिल्लू पाहायचं कसं दिसतं, असं लपलप करतं पिल्लू नुसतं. त्याच्यानंतर अजून काही अडचणी असेल असतील काठेवाडी शेळीबद्दल तुमच्या मनात शंका असतील, शंभर टक्के विचारा कमेंटमध्ये, रिप्लाय द्यायला मी हजर आहे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुमच्या मनात काहीही शंका असेल की बाबा हे होत नाही ते होत नाही, हे जनावर जनावर असं ते जनावर तसं, मग तसं जमत नसतं भाऊ. त्याला एक नियोजन करावं लागतं, एक त्याला इन्व्हायरमेंट द्यावं लागतं, एक त्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्यावेळेला काठेवाडी शेळी तुमच्या भागात बंदिस्त होणार आहे, तुमच्या भागात फिरस्ती होणार आहे, तुमच्या भागात व्यवस्थित राहणार आहे. या सर्व गोष्टी जर शिकून घेतल्या ना, तुम्हाला मी सांगतो काहीच अडचण येणार नाही. अजून तुमच्या मनात काही शंका असतील शंभर टक्के विचारा. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम मित्रांनो, काठेवाडी शेळीला दूध भरपूर असल्या कारणानं, शेळी मोठ्या मापाची असल्या कारणानं पिल्लं हे दांडगे होतात. तर डिलिव्हरीला तुम्हाला थोडंसं नियोजन करावं लागेल. सुरुवातीला तुम्हाला समजून घ्यावं लागेल डिलिव्हरी कशी करायची असते. दुसरी गोष्ट, शेळीला दूध भरपूर असल्यामुळं मस्टर्डिस म्हणजे काशीचे आजार होतात. ते आजार ट्रीटमेंट केल्यानंतर बरेसुद्धा होतात. ट्रीटमेंट व्यवस्थित लागते. बऱ्याच भागात डॉक्टरच मिळत नाही, मग त्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी गोष्टी शिकून घ्याव्या लागतात. काठेवाडी संदर्भात कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असून द्या मेडिकलमध्ये, मी इथं आहे. तुम्हाला कितीही अडचणी येऊ द्या, आपण त्याच्यातून सावरण्याचा कमीत कमी प्रयत्न करतो, तुमचा कमीत कमी तोटा होईल याच्यासाठी प्रयत्न करत असतो. आता मी स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप बी च- चालू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण स्पेशल मेडिकल सांगतो. जर कोणाला जॉईन व्हायचं असेल नक्कीच सांगा. फीज आहे त्याची फक्त पाचशे रुपये एका वर्षाची, तर नक्कीच संपर्क करा. आणि बाकी तुम्हाला कसल्याही प्रकारची माहिती लागत असेल कमेंट करा, मी त्याच्यावर व्हिडिओ घेऊन येईल. आणि एक गोष्ट, एक जण म्हणत होता तुला बोकडामध्ये तोटा झाला, भाऊ तुला रताळ्या तुला काही माहीत नाही, तू बोलू बी नको. बाकी bye bye, love you all, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. बोकडाचा विषय असा आहे, एकावन्न हजाराचा बोकडा आपण चाळीस हजारात विकला आणि तो म्हणे तुला तोटा झाला. अरे बाबा तोटा नाही, त्याच्या जीवावर मी पासष्ट शेळ्या लागवड करून घेतल्या. ही गोष्ट ध्यानात ठेव. ज्या शेळ्या माझ्या विकतच नव्हत्या त्या शेळ्या विकल्या गेल्या. ज्या शेळ्या मला घरी ठेवायच्या, ज्यांच्यापासून माझे पंचवीस पिल्लं येणार आहेत, ते पिल्लं एक एक हजार रुपये एक्स्ट्रा दिले तरी बी पंचवीस हजार रुपये वाढते ना भाऊ. आणि शंभर टक्के दोन तीन हजार रुपयांना नफाच होतो पिल्ला मागं ॲव्हरेजमधल्यापेक्षा, असा विषय ना. बाकी धन्यवाद, bye bye, love you all.